उद्धव ठाकरेंच्या घणाघाती टीकेनंतर फडणवीसांचा पलटवार, म्हणाले ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झालाय, गेट वेल सून उद्धवजी. राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभला आहे अशी बोचरी टीका करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना devendrafadnavis यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे यांची भाषा आणि शब्दांची निवड पाहता माझे ठाम मत झाले आहे की त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्यामुळे त्यांच्याबाबत मी गेट वेल सून एवढीच प्रतिक्रिया देईन, फडणवीस यांनी असं म्हटलेलं आहे. ते नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी devendrafadnavis यांनी राज्यातील गुन्हेगारी घटनांच्या मुद्द्यावरून सरकारवर होणारे आरोप फेटाळून लावले. राज्यात गेल्या काही काळात ज्या गुन्हेगारी घटना घडल्या आहेत त्या निश्चितच गंभीर आहेत, पण या सर्व घटना वैयक्तिक वैमनस्यातून घडलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा थेट कायदा व सुव्यवस्थेशी संबंध जोडणं अयोग्य आहे. या गुन्हेगारी घटना आपापसातील हेवेदावे भांडणांमुळे घडलेल्या होत्या. या प्रकरणांमध्ये योग्य ती कठोर कारवाई केली जाईल असं devendrafadnavis यांनी सांगितलं आहे.
माजी नगरसेवकांचा.
असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या घटना आहेत. त्या घटना गंभीरच आहेत, त्याची गंभीरता मी नाकारत नाही, पण व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या या घटना आहेत. त्याच्यामुळे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणं हे अयोग्य आहे. प्रत्येक ज्या काही दोन तीन घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत, त्यांचे वैयक्तिक एकमेकाशी हेवेदावे आहेत, त्यांचे काही भांडणं आहेत, त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो.
घोसाळकर प्रकरणामध्ये एका अ, पक्षाचा महिला किंवा पुरुष प्रवक्त्याचा हात आहे, याची निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं, ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात. कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल, पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस, जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे.
हो.
मला याची कल्पना नाही, पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही.
सरकार जर अ, गुंडांच्या मागे उभं राहिलं तर राज्यामध्ये खून खराबे वाढतील अशा प्रकारचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं.
<clears throat> बघा, पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी, मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही.
ते
मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, उद्धवजी get well soon,
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण
त्यांनी.
get well soon, get well soon.
म्हणण्यापर्यंत हिंमत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.